कपाटामध्ये जर जागा कमी असेल ना तर साड्या कशा ठेवावा हा नेहमी प्रश्न पडतो. तर कपाटामध्ये जर जागा कमी असेल तर साडीची घडी तुम्ही नक्की अशी करू शकता. तर मी इथं ऑर्गेन्झा साडी घेतलेली आहे. आता या साडीची ना इथं बघू शकता 8 पदरी अशी लांब घडी करून घेतलेली आहे आणि साडीवरचा जो काही मॅचिंग ब्लाऊज आहे शिवलेला तो देखील ह्याच्यामध्ये मी ठेवून घेतलेला आहे, म्हणजे जागा कमी लागेल. अशा पद्धतीने रोल घडी करून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही साडी आणि ब्लाऊज कपाटामध्ये नक्कीच ठेवू शकता. किंवा तुम्हाला वाटत असेल की जागा खूपच कमी आहे, साडीवरचा जो काही मॅचिंग परकर किंवा पेटीकोट आहे ना तो देखील तुम्हाला या साडीमध्येच ठेवायचा आहे. तर मग अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीवर त्यावरती पेटीकोट परकर ठेवायचा आहे, त्यानंतर त्यावरती ब्लाऊज ठेवायचा आहे, त्यानंतर पुन्हा एकदा रोल अशी घडी करून घ्यायची आहे साडीची. ह्या पद्धतीने तुम्ही साडी कपाटामध्ये नक्कीच ठेवू शकता. नक्कीच तुम्हाला ह्या पद्धतीने साड्या ठेवल्या तर जागा कमी लागेल, कमी जागेमध्ये जास्तीत जास्त साड्या, ब्लाऊज आणि परकर बसतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.